CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर तालुक्यातील डॉक्टर अमोल देशमुख यांनी प्रत्येक गावी भेट. प्राप्त माहितीनुसार सावनेर विधानसभा क्षेत्रात डॉक्टर अमोल देशमुख प्रत्येक गावी जाऊन व युवा मुलांना एकत्र करून शिक्षणाबद्दल, रोजगाराबद्दल, खेळाबद्दल, वाचनालयाबद्दल, अनेक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी येणारी उपयोगी साधने यांची माहिती देत व गावकऱ्यांच्या समस्या त्यांचे निवारण करण्यासाठी व इतर कामासाठी डॉक्टर अमोल देशमुख यांनी सांगितले की जे काही समस्या असेल ते लवकरच निराकरण करण्यात येईल व प्रत्येक ग्रामीण भागात युवा मुलांची टीम तयार होऊन गावचा विकास कसा करायचा याच्यावर पण चर्चा होईल. खैरी पंजाब, उमरी, निमतलाई, कोथुर्णा, कोची, बडेगाव, बिचवा, खापा व इतर गावात साहेबांच्या भेटी. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी राहुल कडू.
चांगलं वाटलं. तहसीलमध्ये आम्हाला काम आहे जरा, तर मदत करून द्या आम्हाला. रिक्षा गिक्षा लागत आम्हाला थोडासा गावाच्या. बाकी ओळखीचे असेल ना का हो कळमेश्वरात?
हो, आहे ना सर, आपले रिश्तेदार वगैरे आहे. वडोदा,
तो कुठं आहे? कुठं आहे?
या ना सर.